करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण हे छत्रपती शाहू महाराजांनी उभारले असून कोल्हापूरवासियांची जीवनवाहिनी मानली जाते. गतवर्षी पावसाचं प्रमाण कमी असताना देखील या धरणाने जिल्ह्याला मोठा दिलासा दिला होता. यावर्षी मान्सूनची सुरुवात लवकर झाली असून राधानगरी धरणाच्या पाणी पातळीत देखील वाढ होताना दिसत आहे. राधानगरी धरण परिसरात 1 ते 12 जून अखेर 77 मिलीमीटर पाऊस झाला असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे. तर धरणाची पाणी पातळी 293.01 फूट इतकी झाली असून पाणीसाठा 1984.97 दशलक्ष घनफूट इतका आहे. धरणातून 100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची माहिती पाटबंधारे कार्यालयाकडून देण्यात आली आहे. या दरम्यान धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचे जोर वाढल्याने नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. लाईव्ह मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.